महाराज की अतिशय सुंदर अशी मूर्ती आपल्या राजांची हुबेहूब ज्या शिल्पकाराने तयार केलेली आहे, या शिल्पकाराचं नाव आहे गणेश पाटकर सहस्त्रबुद्धे पुणे.
जय.
ही मूर्ती एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला आपल्या भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते मूर्ती बसवली. हे वरचं छत्र जे आहे, हे छत्र दोन हजार बारा ला सांगली शिवप्रतिष्ठान मंडळाचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी, साताऱ्याचे उदयनराजे भोसले यांच्या हस्ते दोन हजार बारा छत्र बसवले. आता हे मैदान, या मैदानाला इतिहासामध्ये होळीचा माळ म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस होळी आणि रंगपंचमी इथे खेळली जायची. पहिली होळी रायगडावर. रायगड किल्ला राजधानी किल्ला असल्यामुळे पहिली मानाची होळी रायगडावर. या रायगडाहून तुम्हाला सांगितलं की महाराजांचे किल्ले पाहायला मिळतात. राजगड, तोरणा, लिंगाणा, प्रतापगड, मकरंद, सोनगड, मानगड आणि चांभारगड. त्या गड किल्ल्यावरती होळी पेटली, ती गावगाव पेटायची. आजही रिवाज पद्धतीप्रमाणे आपल्याला हे गड किल्ले पाहायला मिळतात. पण आता ते क्लायमेट बघा, एकही किल्ला पाहायला मिळणार नाही. त्या किल्ला प्रथा होती, ते पेटली की मग गावगाव पेटली. आजही रिवाज पद्धतीप्रमाणे आम्ही स्थायिक लोक इथं होळी साजरी करतो. पण त्या पिरियडला एक प्रथा होती, पेटत्या होळीतून जो नारळ काढेल त्याला सव्वा किलो सोन्याचं कड, मानाचा घोडा आणि मानाचा फेटा दिला जायचा. हे बक्षीस छत्रपती संभाजी महाराज वयाच्या नऊ वर्षाचे होते तेव्हा त्यांनी बक्षीस पटकन. विचार करा, त्या माणसाने वयाच्या तेहतीस वर्षामध्ये काय पराक्रम केले असतील, कल्पनेच्या कल्पना करू शकत नाही आपण. समोर जी इमारत पहा, या इमारतीला इतिहासामध्ये बाजारपेठ म्हणतात. ही आठशे फूट लांब आहे, चाळीस फूट रुंद, चव्वेचाळीस दुकानं, इकडे बावीस आणि तिकडे बावीस. आपल्या महाराजांच्या वेळेस घोड्यावरती बसून बाजार केला जायचा, म्हणून हाईट जी आहे ही घोड्यांची उंची प्रमाणे ठेवली, जेणेकरून घोड्यावरती बसून बाजार करता यावा किंवा शॉपिंग करता यावे. आजही आपल्या मार्केटमध्ये कोण ना कोणतरी मेन शेट असतो की नाही, तसा महाराजांच्या वेळेस नागाप्पा शेठ नावाचा एक दुकानदार होता. तो राजाने काय म्हणतो की महाराज, आम्ही आमच्या दुकानावरती आमच्या नावाची आम्ही पाटी लिहू शकतो का? राजे म्हणाले, महाराष्ट्रात आम्ही एवढे गड किल्ले बांधले, आम्ही आमचं स्वतःचं नाव लिहिलं नाही, तुम्ही नावाची पाटी म्हणताय, आम्ही परमिशन देणार नाही. तुम्हाला लिहायचं असेल तर तुमचं प्रतीक किंवा सिम्बॉल तुम्ही चिपकवू शकता. जाताना तुम्हाला आता सातव्या पाटीवर एका नागाचं चिन्ह पाहायला मिळणार आहे. हे नागाचं चिन्ह पाहिलं की नागाप्पा शेठचं दुकान आले समजून जायचं. समोर एक इमारत बघा, ही चौकोनी इमारत जी आहे ही आहे हत्ती शाळा. आपल्या राजांच्या वेळेस त्यांचे दोन हत्ती आणले गेले होते. ते हत्ती इथे बांधले जायचे, म्हणजे हे हत्ती शाळा. आज ते गव्हर्नमेंटचं ऑफिस आहे. समोर बघा जगदीश्वराचं मंदिर, त्याची आपण माहिती घेतली आहे. मंदिराच्या पाठच्या बाजूला बघा गोल घुमट, ही आपल्या राजांची समाधी आहे. समाधीचा शोध महात्मा ज्योतिबा फुले यांनी घेतलेला आहे. एकोणीसशे सव्वीस ला त्या समाधीचं काम पूर्ण झाले आणि बरोबर आपल्या राजांच्या समाधीच्या पाठच्या बाजूला एका कुत्र्याचं स्मारक आहे. वाघ्या वाघ्याचं एक स्मारक आहे. आज त्याच्यावरती वाद आहे. अखंड महाराष्ट्रामध्ये वादंग उठले कुत्र्याविषयी. तर आपल्या राजानं कुत्रं होतं की नव्हतं ते इतिहासकार ठरवतील, आपण ठरवणार नाही. कारण की दोन हजार बाराला ते उद्ध्वस्त पण केलं होतं एका संघटनेने. जोपर्यंत डिक्लेअर होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याची माहिती देता येणार आहे. कळलं ना? त्याच्यावरती काही केसेस चालू आहेत. जगदीश्वराचं मंदिर आणि राजांची समाधी, त्याच्यामध्ये हा असाच एक छोटासा गेट आहे. त्या गेटच्या दोन नंबर पायरीवरती नाव आहे की सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, ज्यांनी चौदा वर्षात रायगड बांधला, त्यांच्या नावाची पायरी आज तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. पूर्ण गड बांधून झाल्यानंतर महाराजांनी हिरोजींना विचारलं, हिरोजी अतिशय सुंदर तुम्ही गड बांधलात, तुम्हाला बक्षीस काय तर मागून घ्या. तर कधी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला आपल्या राजांचा राज्याभिषेक चालू होता. त्या ठिकाणी महाराजांनी प्रत्येक मावळ्याला, प्रत्येक शिपायाला त्यांच्या कारकिर्दीबद्दल बक्षीस समारंभ चालू होता. त्या ठिकाणी महाराजांनी त्याला सुद्धा विचारले. त्यावेळी हिरोजी म्हणते, महाराज मला बक्षीस हवंय, या राज दरबारमध्ये नकोय, जगदीश्वर साक्षी नाव आहे. राजाची याच राजमार्गाने पालखी जगदीश्वर गेले आणि तिथे तो महाराज म्हणते, महाराज थांबा, आज माझं बक्षीस मागायची वेळ आहे. राजे म्हणाले, मागा हिरोजी, तुम्हाला काय हवंय? हत्ती, घोडा, जहागिरी, सोनं, नाणं, तुम्ही दहा गावची वतनदारी मागितली तरी आम्ही तुम्हाला सहज जाऊन देऊ. मग छत्रपती शिवाजी महाराज त्याच्यावर एवढं खुश का होते? कारण रायगड किल्ल्याचं काम त्यांचे सोपवलं होतं. काम चालू असताना थांबले गेले, पैसा संपला, करणार काय? मग हिरोजी इंदुलकर काय करतायत? स्वतःचं घर दार, जमीन जागा, बायकोचे दागिने घाण ठेवतायत, पण चौदा वर्षाचा रायगड किल्ला बांधून टाकत. मग राजे म्हणाले, मागा हिरोजी, जे हवे ते मागून घ्या. तेवढं तो म्हणतो, महाराज मला तुमच्याकडनं कोणत्या गोष्टीची अपेक्षा नाही, तुम्ही दिलत बघ, तुमचा चरण चरण स्पर्श द्या. ज्या ठिकाणी तुमचा पाय पडत असेल अशा ठिकाणी माझ्या नावाची मला पायरी लावायला फक्त परवानगी द्या, जेणेकरून ज्या ज्या वेळेस तुम्ही ह्या जगदीश्वराला याल त्या त्यावेळेस तुमचं पहिलं पाऊल माझ्या डोक्यावरती अभिषेकच राहील. हेच माझं बक्षीस, ह्याच्यापुढे मला काही नको झालं. अशी निष्ठावंत लोक होती, आज पाहायला मिळतात का? म्हणून राजांसाठी लोक होती आणि लोकांसाठी राजा होता. म्हणून हे हिंदवी स्वराज्य उभं राहिले. म्हणून मी दोन शेर मारतो की आऊसाहेब जिजामाता, तुम्ही जन्माला आल्या नसत्या तर दिसली नसती अंगणामध्ये तुळस. आणि खरोखर सांगतो, राजे शिवछत्रपती तुम्ही जन्माला आले नसते तर दिसले नसते मंदिरावरचे उंच उंच कळस. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
माहिती आवडली सगळं? महत्वाची आपली माहिती संपलेली आहे. दर्शन घ्यायचं आणि ह्याच मार्गे निघून जायचं. तुम्हाला थोडं बसायचं, टाइमपास करायचं ना, मग झालं की लगेच जात आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकताय, अ, आपण आलो आता आता बाजारपेठेत. अ, आपण निघालो होली होलीच्या मालातून. आता निघालो आहोत आपण बाजारपेठेतून अ, अ, समाधीच्या इथे.
पाय पडा वरती, खाली नाही. पाणी दोघांना फेमस करायचं आहे काय? सोबत पावड लागतो.
ये इथून काढ, आता तिथून नाही, इथून इथून याला उतरतोय.
थांब, बघू दे आता.
तर आता बऱ्यापैकी आपण गड फिरलोत आणि आता नाश्त्यासाठी थांबलोत. ते बघा टकमक टोक आणि आता आपण जातो टकमक टोकावर. गडावरती असं बघण्यासारखे खूप ठिकाणे आहेत. तुम्ही जर आलात तर अ, प्रत्येक ठिकाणी भेट द्या, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणाचा इतिहास समजेल. तर नक्की आपण भेट द्या रायगडाला.